एक अधिक नावाचा मुलगा माझ्या वर्गात होता. असा होता चावट आणि तितकाच हुशार पण होता. म्हणजे त्याला झाडावर चढायला सांगा, विहिरीत उडी मारायला सांगा, एखाद्याला ठोकायला जरी सांगितलं तर असा ठोकणारा असेल तर असा हा विद्यार्थी. अधिक नाव होतं त्याचं. दिसायला पण खूप छान होता, म्हणजे गोंडस बालिश, परंतु त्याला कुठल्या कला अवगत नव्हत्या असं नाही. भांडणाची कला होती, सगळ्या कला होत्या. पुढं जाऊन तो बारावीत की नाही चांगल्या मार्काने पास झाला, परंतु शाळाच शिकला नाही. आणि मला खूप दिवसांनी गाठ पडलं. मी म्हटलं, काय रे तू बारावीतनं का शाळा सोडलीस, मला समजलं. म्हटलं, शिकून काय करायचं आहे टीचर आता, <clears throat> शिकून तर काय करणार आहे ही पोरं. म्हटलं शिकणार शिकणार आणि अभ्यास करून करून एकतर यांना चष्मा लागणार, नाहीतर म्हटलं कसं आहे, यांना लागली नोकरी तर लागली, नाही कुठंतरी दहा हजार पंधरा हजार रुपयावर कंपनीत काम करतात. मी म्हटलं मार्केटला जाऊन भाजीचा व्यवसाय शिकलो, गाडी घेतली म्हटलं मी बोलेरो, एक नाही दोन आहेत म्हटलं, आणि दोन वर्षांनी बी एम डब्ल्यू घेणार आहे म्हटलं. माझ्या हाताखाली माणसं आहेत कामाला, मी ते स्वतः काम तिथं एक वर्षभर शिकलो आणि आता म्हटला मी चांगला डेव्हलप झालो आहे, भरपूर पैसा कमवतो. पण म्हटलं शिक्षणाचं काय रे तुझ्या उपयोग? म्हटलं शिक्षण कुठं उपयोगाला येते. झाला म्हटलं एकदाचं तुम्हाला बेरीज मारायला आली, भागाकार करायला आला की विषय संपला. काय आयुष्यभर मराठीतल्या कविता म्हणत बसायचं आहे का आयुष्यात? आपण किती वेळा मराठीच्या कविता म्हणतो. अरे बरोबर आहे, परंतु ते पण एक बुद्धीची एक बुद्धिचातुर्य असतं, बुद्धीची एक भूक असते. म्हटलं बघा माझं सरळसोट उत्तर आहे ते असं की मनसोक्त जगावं माणसानं, पुढं जाऊन नोकरी लागेल न लागेल हिसाब नाही, पैसा कमवायचा, कमवायच्या वयात पैसा कमवलाच पाहिजे. बरोबर आहे म्हटलं तुझं. तर म्हटलं नाही मी पैसे कमवणार, माझे आईवडील खूप गरीब होते, मला पुढं त्यांना शिकवण्यासारखी ऐपत नाही, तर मी पण नाही म्हटला त्या विचार केलेला. पण आता माझ्याकडे भरपूर पैसा आहे, अजून माझे आईवडील धडसे आहेत, हिंडत आहेत फिरत आहेत, तोपर्यंत मी भरपूर त्यांना सुखात ठेवणार. फोर व्हीलर अजून पण घेणार आहे म्हटलं मी चांगली गाडी, स्कॉर्पिओ व्यतिरिक्त. आणि आईला पप्पांना निवांत हिंडू दे फिरू दे, आणि त्यांची जी हौस आहे ती मी पूर्ण करणार. तर बघा आता जे हुशार मुलं जो विचार करणार नाहीत तो विचार तो विचार हा एक कमी बुद्धी किंवा <clears throat> कमी शिकलेला मुलगा करू शकतो. घसा बसला आहे त्यामुळे थोडं मध्ये मध्ये अडकत आहे. तर हा विद्यार्थी माझ्या नेहमी आठवणीत राहिला आणि खरोखर तो खूप छान झाला आता. श्रीमंत तर झालाच, परंतु त्यानं स्ट्रगल केलं ते वेगळ्या प्रकारे केलं आणि पुढे गेला. त्यामुळं ढ विद्यार्थी असा कुणावर शिक्का आपण मारू शकत नाही. अर्थात तो ढ नव्हता, त्याच्याकडे जीवन जगण्याचं एक कौशल्य होतं. बरेच जण पुस्तकात हुशार असतात आणि जीवनाचं पुस्तक जेव्हा समोर खुलं होतं तेव्हा त्याच्यात ते ढ होऊन जातात. तर असे किस्से असतात, अशा आठवणी असतात ज्या आपल्यालासुद्धा बरंच काही शिकवून जातात.
तेव्हा मला असा विचार मनात येतो की आपले विद्यार्थी देखील आपले गुरु असू शकतात. Why not, असू शकतात. त्यामुळं मी शिकवल तेच तू शिकायचं असं नाही. त्यानं किती सहजपणे जीवनाचं गणित मांडलं आणि तो त्या गणित मांडण्यात आणि इतरांना देखील आदर्श देण्यात किती झटपट यशस्वी झाला. आज तो सगळं कमवून बसला आहे, सगळ्या गोष्टी सुखानं आनंदानं हँडल करतो आहे. कसं वाटलं विचार करा आणि नक्की सांगा.